नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आधार OTPमुळं आधार कार्डावरती जो तुमचा पत्ता आहे आणि आधार कार्ड अपडेट आहे, त्या पद्धतीनं शासनाची कामं ही होणार आहेत हे मात्र कुणीही विसरू नका. आणि आता प्रत्येकानं आता तुमची आरटीओची कामं तर नडूच लागलेली आहेत आणि आधार लिंक मोबाईल हा रजिस्टर हवा आहे. तर प्रत्येकानं आता तात्काळ आपले आधार कार्डाचे पत्ते अपडेट करा, आधार लिंक मोबाईल RTOला अपडेट करा. जर तुमच्या कामं होणार तर तुम्हाला तो OTP येणार. तुम्ही म्हणता सा गुरुनं सांगितलं, गुरुनं सांगितलं, OTP मला फोन करून विचारलं. आधार OTP verification track म्हणजे तुमच्याच विभागातून तुम्हाला अर्ज भरायचा आहे ऑनलाईन न, तरच तुमचं ते काम होणार. आणि लोकेशन ट्रॅकमुळं तुम्हाला तिथं OTP येणार आणि तुमच्याच मोबाईलवरनं सिलेक्ट करायचं. प्रत्येकानं काळजी घ्या, तात्काळ तुम्हाला आधार लिंक मोबाईल करून घ्या, RTOमध्ये सिलेक्ट करून घ्या. जर तुमचा 70% डेटाबेस मिळता जुळता आला, 75% ते 76% डेटाबेस मिळता जुळता आला तर ऑनलाईन तुमचा आजही नंबर सिलेक्ट करता येतो. परंतु प्रत्येकाची जबाबदारी आहे. आता आधार लिंक, तुम्हाला राशन कार्ड हवा आहे म्हणजे आधार लिंकला ह्या सगळ्या गोष्टी जोडाव्या लागणार आहेत, तर तुमची इथून पुढं कामं होणार आहेत हे मात्र लक्षात ठेवा. कुणाचेही नंबर कोणीही कुठंही तुम्हाला जोडताच येणार नाहीत, तुमची कामं रखडलीच म्हणून समजा. मग आता हे RTOमध्ये तर घोळच चाललेलं आहे, आता 7-8 दिवस झालं, कोण कुणाचं काही ऐकतच नाही. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ समजलेला आहे त्यांनी तात्काळ आपला आधार अपडेट करा, आधार लिंक मोबाईल करा. बाकी सर्व ठिकाणी तुमचा कागदपत्रांचे पत्ते ओके करा, तरच तुमची ती कामं होणार. तर प्रत्येकाची जबाबदारी आहे आधार लिंक OTP जर तुम्हाला आला तरच तुमचं काम हे होणार, नाही तर तुमचं काम लटकलं म्हणून समजा. गुरु बोलतोय मी करतो मी करतो, आता तुम्हालाच ऑनलाईन करायचं आहे. प्रत्येकानं जबाबदारीनं Aadhaar link mobile, Aadhaar link address हे करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.